नमस्कार, मी पल्लवी. बराच वेळेस काय होतं, उन्हाळा चालू झाला की काहीतरी चटपटीत गोड आंबट खावं वाटतं. तर त्यातलाच एक प्रकार म्हणजे कैरीची भाजी चटपटीत आणि गोड आंबट मस्त आपण बनवणार आहोत आज. या ठिकाणी मी तोतापुरी कैरी, गावरान कैरी काही असे दोन्ही मिळून कैरी चिरून घेतलेली आहे. ही कैरी दोन आंब्याची आहे. त्यानंतर मसाले घ्यायचे तर आबडधोबड ठेचलेले थोडेसे धणे, त्यानंतर मेथ्या घेतलेल्या आहेत, दोन लवंगा, दोन चार मिरे, थोडासा तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा, लसूण घ्यायचा थोडासा, तो सुद्धा आबडधोबड ठेचायचा किंवा अख्ख्या पाकळ्या घातल्या तरी चालेल. आता या ठिकाणी कैरीची भाजी जास्त आंबट होऊ नये त्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता या कैऱ्या आपल्याला अर्धवट शिजून घ्यायच्यात, पूर्ण कैरी शिजवायची नाही. अशी अर्धवट कैरी शिजली की गॅस बंद करायचा आणि जे एक्स्ट्राचं पाणी आपण टाकलं होतं कैरी शिजण्यासाठी तर त्यामधलं पाणी काढायचं आणि आता या फोडीची आपल्याला भाजी बनवायची. तर सर्वप्रथम भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकायचे. तेलामध्ये मोहरी, जिरे आणि कलोंजी घेतलेली असेल तर कलोंजी टाकायची आहे. कलोंजीनं भाजीला चव येते, माझ्याकडे नव्हती. आणि सोपसुद्धा तुम्ही धण्याबरोबर आबडधोबड ठेचली तर सोपसुद्धा खूप छान लागते बरं का या भाजीला. जिरे टाकलेले आहेत, लसूण टाकलेला आहे. आता छान लसूण तळून घ्यायचा आहे. भाजी ही एकदम हळुवारपणे खडे मसाले तळून घ्यायचे. भाजीचे जे खडे मसाले घेतले ते टाकायचे. तर मेथ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आता हे धण्याची पावडर बनवली होती, धण्याची पावडर सुद्धा थोडीशी तळून घ्यायची आहे. जास्त खडे मसाले तळायचे नाहीत, नाहीतर मग त्याचा जो सुगंध आहे तो निघून जातो. तर चला, मसाले तळलेले आहेत. आता आपण यामध्ये आवडीनुसार आपण तिखट वापरणार आहोत. तर तिखटामध्ये तुमच्या आवडीचा एखादा मसाला, थोडीशी हळद. तर मी या ठिकाणी माझ्याकडे लाल मसाला होता, काळा मसाला वापरायचा नाही, लाल मसाला वापरायचा. अंबारी मसाला असेल तर अंबारी मसाला वापरा. लाल तिखट वापरले, आवडीनुसार लाल तिखट वगैरे वापरायचे. त्यानंतर थोडासा गरम मसाला वापरला, अगदी नकळत, कारण खडे मसाले घेतलेले आहेत त्यामुळे गरम मसाला नाही वापरला तरीही चालतो, पण थोडासा टाकला. चवीपुरता गूळ वापरायचा आहे, जशी कैऱ्यांची क्वांटिटी आहे त्यानुसार. आणि आपण कैऱ्यांच्या फोडी अगोदर थोड्याशा शिजवून घेतल्या, त्यामुळे जास्त आंबट होऊ नये भाजी, त्यामुळे कैरीला गूळ थोडासा कमीच लागेल, त्यानुसार गुळाचा वापर करायचा आहे. कमी वाटला तर अजून तुम्ही टाकू शकता. आता चला, फोडी परतून घेतल्यात. फोडणीमध्ये थोडंसं कप पाणी टाकायचं, जास्त पाण्याचा वापर तुमच्या आवडीनुसार करा, पण इथे कसं आहे पाणी कमीच लागणार आहे, कारण फोडी थोड्याशा अगोदर उकळलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ टाका आणि आता याला पाच ते दहा मिनिटं मस्त शिजू द्या आणि भाजी आपली झटपट तयार होते. दहा मिनिटांमध्ये अगदी चटपटीत लागते खायला, चविष्ट लागते आणि मस्त आपली बघा लुंजीची भाजी तयार झालेली आहे, दाटसर झालेली आहे. तुम्हाला जर पातळ हवीचे तर तुम्ही काय करायचं, थोडासा तिळाचा कुट्टा वापरून थोडीशी त्याला ग्रेव्ही सुद्धा बनवू शकता बरं का. तिळाचा कुट्टा तीळ थोडेसे भाजायचे आणि छान बारीक करून यामध्ये घालायचे, म्हणजे रस्सासुद्धा होतो. तर मला नको वाटतो रस्सा, अशीच चटपटीत खायला छान वाटते. तर चला, आपली आज गोड आंबट अशी मस्त चटपटीत कैरीची भाजी तयार झाली. लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओज दररोज तुम्हाला येत राहतील. भेटूयात समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.